राजकीय, सामाजिक, शैक्षणिक अन्याय अत्याचाराविरुद्ध आवाज उठवणारे आपल्या हक्काचे S S news live.
काय नाव तुमचं?
दत्ता बळीराम गिरे. माझ्या रानातून पंच्याऐंशी फूट तार गेली, मला एकही रुपया दिलेला नाही. आणि मला व्हिडिओ शूटिंग मी काढायला लागलो, पोलिसांनी पूर्णपणे माझ्यावर दबाव आणला आणि मला एकही रुपया दिलेला नाही.
कसं कसं झालं ते सांग.
फसवणूक तुम्ही कशी झाली तरी सांग.
हो, सांगतो ना.
काय झालं नेमकं? काय नाव तुमचं?
माझं नाव गिरे विकास कृष्णात. माझ्या रानातून तार हा साडेचारशे फूट गेलेले आहे. तर मला त्या टायमाला त्यांनी ठरवलं की हजार रुपये फुटाने पैसे देतो म्हणून, आणि चेक दिले ते चे- सहा चेक दिले, तर तीन चेक पंचा पंचवीस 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 हजारात दिले, एक नव्वदचा, एक दोन लाखा लाखात दिले, तर दोन लाखा लाखा चेक ते स्टॉप केले त्यांनी आणि बाकी चेक जमा झालेले आहेत. बाकीचे पैसे म्हणले की शेवटचे तारवाडाच टायमाला देऊ. आता जर आलेत तर दमदाटी शाहीपणाने त्यांनी दबावाखाली घेऊन आम्हाला बोलून देत नाहीत, काय नाहीत, डायरेक्ट तारवाडा आलेत. आणि
माझ्या रानातून बारा नंबर टावर गेलेला आहे. मला पाच लाख रुपये देतो म्हणले, ते चार लाख साठ हजार रुपये दिले आणि तारेचे पण रुपये पण दिलेला नाही. आणि
काय नाव तुमचं?
बाळासाहेब भानुदास मुळे.
काय झालं नेमकं तुमचं?
म आमच्या ता- पोल रानामध्ये पोल बसलेला आहे, पोलची रक्कम दिलेली आहे, पण ताराचे पैसे माझे अजून बाकी आहेत. जे बोलले त्याप्रमाणे मला पैसे दिलेले नाहीत. आमच्या पोराची मागणी केली असता पोलिसांनी त्याला हानमार करून त्याला उचलून नेलेला आहे.
काय नाव त्या मुलाचं?
अक्षय बाळासाहेब मुळे.
काय बाबा नेमकं काय म्हणणं आहे तुमचं?
माझे नाव प्रकाश महादेवराव सावंत. यापूर्वी कुलभूषण, पंकज आणि क- मुंडे वगैरे लोक आले होते, त्यां अण्णा मुंडे, तर त्यांनी हजार रुपये फूट देऊ अशा प्रकारे आमच्याशी करार केला होता. आम्ही जवळजवळ दहा ते वीस लोक तिथं होतो. मग आम्ही स- आमची सहमती घेऊन त्यांनी ती तारा ओढल्या आणि आता पैसे ज्यावेळेस द्यायचे त्यावेळेस दुसरे अधिकारी आलेले आहेत आणि ते दांडामोडपा करून लोकांना अतिशय अ, चुकीच्या मार्गाने नेऊन बळच तारा ओढीत आहेत आणि लोकांची फसवणूक चालली आहे. तरी कुणाची फसवणूक होता लोकांचे पैसे देऊन तारा वाढण्यात यावं.
जिल्ह्यातील पाटोदा तालुका आणि लिं- बीड तालुका या ठिकाणी पवनचक्की कंपन्यांची दांडगाई आपल्याला पाहायला मिळते. पोलीस प्रशासनाच्या मदतीनं शेतकऱ्यावर अन्याय करणं जर पाहिलं आपण पाटोदा तालुक्यातील आज पाचेगाव या ठिकाणचे शेतकरी जमा झालेले आहेत. या काही शेतकऱ्यांना मावेजा दिलाच नाही, काहींना हजार रुपये फुटाप्रमाणे ठरवलं, मात्र आता एकोणपन्नास रुपये घ्या म्हणतात. पहिल्या अधिकाऱ्यांनी ज्यांनी तुम्हाला ठरवलं ते आता निघून गेले म्हणतात, त्यांचं तुम्ही बघून घ्या म्हणतात. त्याचबरोबर काही ठिकाणी पाहिलं आपण चेक बाउन्स झालेले आहेत, चेक वटत नाहीयेत ते, आणि काही त्या ठिकाणी मावेजा न देता तारा ओढण्याचा प्रयत्न आहे आणि त्या शेतकऱ्यांनी शेतकऱ्याच्या मुलांनी समजा अडवण्याचा प्रयत्न केला तर त्याला गाडीमध्ये घालून झोंग्यामध्ये पिंजऱ्यामध्ये घालून अगदी आरोपी प्रमाणात नेण्यात आलेला आहे. एकंदरीत पाहिलं तर या ठिकाणी पोलीस प्रशासन हे केवळ आम्हाला सशुल्क संरक्षण देण्याचं कारण सांगून जिल्हाधिकारी असतील किंवा पोलीस अधीक्षक असतील, हे पवनचक्की कंपन्यांचे बाहुले झालेले आहेत. आज या बीड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला कुणीही वाली नाहीये. पवनचक्क्या कंपन्या दांडगाई करतात. अधिकारी आणि सर्व प्रशासन, महसूल प्रशासन हे आर्थिक अगदी सात लोट ज्याला म्हणतो आपण त्याला पैसे खाऊन शेतकऱ्यांना पिळवणूक करत आहेत, दाबदडप करत आहेत. आणि संबंधित प्रकरणामध्ये प्रशासनाने लवकर लक्ष नाही दिलं तर ज्याप्रमाणे घटना मस्साजोगमधला घडला, भविष्य काळामध्ये यावर खून पडतील. त्यामुळे पोलीस अधीक्षक जे आहेत त्यांनी याकडे लक्ष द्यावं आणि नवीन जिल्हाधिकारी जे विवेक जॉन्सन साहेब आहेत त्यांनी या शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी आमची मागणी आहे.